तर काही लोक ग्रुप करून मला ट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहेत, काही फरक पडणार नाही मला. हेच त्यांना सांगायचं होतं की अरे करोडो होते विरोधात, करोडो, त्यांना भिले नाही मी. तुम्ही असे कुणाचे तरी नावं घेऊन मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. घाबरणारी संगीता वानखेडे नाही. हां, चाकणमध्ये ना मी एकटी वाघीण एका नगरसेवकाच्या मागं उभी राहिली होती. त्या नगरसेवकाचे सगळे मित्रसुद्धा त्याच्या विरोधात गेले होते. हां, आणि एकटी ज्या वेळेला उभी राहिले ना त्यावेळेला समोरचा जो आमदार होता ना, घाम फुटला होता त्याला, कळलं ना. 14 गुन्हे होते त्याच्यावर, एकाही गुन्ह्यात त्याला आतमध्ये जाऊ दिलं नाही नव्हतं मी, कारण त्यातले काही गुन्हे त्याच्यावर खोटे दाखल झालेले होते. काही होते खरे, पण काही खोटे दाखल झालेले होते. हां, आणि त्या खोट्या गुन्ह्यांसाठी मी त्याच्या की नाही एखाद्यावर अन्याय व्हायला नको. अगदी त्याचे काही मित्र होते, म्हणजे गाववाले नाही, गाववाले तर त्याच्यासोबत थांबलेच नाही, पळून गेले होते, डायरेक्ट बाजूला झाले होते, कारण समोर आमदार होता. आणि जे बाहेरून आलेले होते ना पोट भरायला, ते त्याच्यासोबत होते, पण ते फक्त पैशासाठी त्याच्यासोबत असायचे. त्या लोकांना पैसे भेटायचे याच्याकडनं, कारण याला काय नॉलेज नव्हतं कुठलं कायद्याचं, ते याला काही घाबरवून द्यायचे. म्हणजे एका त्याच्या साथीदाराने तर त्याच्यावर अगदी ठरवून त्याच्यावर त्याची तडीपारी केली होती, ठरवून अगदी. मी त्याला सांगत होते की अरे नाही, हा फसवतोय तुला, त्याने ऐकलं नाही आणि ठरवून त्याची तडीपारी केली. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय की अख्खं चाकण त्याच्या विरोधात गेलं होतं. माझी त्याची काही ओळख नव्हती, काही संबंध नव्हता. पण त्याने फेसबुकवरनं मला संपर्क साधला की तुम्हाला जसा त्रास झालेला आहे त्या आमदारापासून तसाच मलाही त्रास आहे आणि मला तुमची मदत हवी. आणि मी ठीक आहे, अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी त्याला मदत केली. अगदी तो तडीपार झाला ना त्यावेळेला सुद्धा, जेव्हा मी पुण्यात आले राहिला त्यावेळेला सुद्धा त्याला मदत केली, तडीपारीनंतर सुद्धा त्याच्या. <clears throat> तर सांगण्याचं तात्पर्य काय आहे माझ्या, की मला काही फरक पडत नाही. त्यावेळेला पण मला चाकणचे लोक सांगत होते की नको, हे तुला त्रासदायक ठरेल, नका ताई तुम्ही असं करू. पण मी नाही ऐकलं कुणाचं, मी त्याला मदत केली. कुणी नव्हतं त्याच्यासोबत, कुणी नव्हतं, कुणीच नाही. त्याचे मित्रमंडळी सगळे लांब लांब पळून गेले होते, कुणीच नाही. म्हणजे जे त्याचे पार्टनर होते बिझनेसमध्ये, अगदी त्याच्या पार्टनरांनी सुद्धा त्याची साथ सोडून दिली होती. ज्या मित्रासाठी तो भांडत होता ना त्या आमदाराला, ज्या मित्रासाठी तो वाईट झाला होता, तो मित्र सुद्धा दूर गेला. हां, ज्या वेळेला माणसावर वाईट वेळ येते ना त्यावेळेला, आणि काहीच संबंध नव्हता त्याचा माझा, काही नाही.
पण कुठेतरी त्याच्यावर अन्याय होतो असं मला वाटलं. आणि आत्ता तो मुलगा हयात नाही ज्याने मला त्याच्याबद्दल सांगितलं होतं, बिचाराचा ॲक्सिडेंटमध्ये गेलाय. मंगेश त्याचं नाव होतं, मंगेश रसाळ म्हणून चाकणचा खूप चांगला मुलगा होता. तर त्या मुलाने मला सांगितलं की ताई नाही, चांगला माणूस आहे तो, पण त्याच्यावर फार अन्याय होतोय, तुम्ही त्याला मदत करा. आणि त्यावेळेला मी पदावर होते, <clears throat> त्यामुळं मी अगदी खंबीरपणे त्या आमदाराच्या झुंडाच्या झुंडा मला मारायला येत होत्या तरी मी घाबरत नव्हते. पोलीस स्टेशनला मारायला यायच्या. अगदी मी इतका त्रास दिला त्या आमदाराच्या लोकांनी मला की मी याला मदत केली म्हणून माझ्यावर खंडणीची केससुद्धा फक्त याला मदत केली म्हणून माझ्यावर पडलेली आहे. तरी मी घाबरले नाही, तरी मी त्याला सपोर्ट केला. का तर त्याची आई, त्याचा बाप, त्याच्या बहिणी, त्याची बायको, हे लोक जे आहेत ना ते फार म्हणजे वैतागून गेलेले होते या सगळ्या गोष्टींना किंवा त्या आमदाराच्या त्रासाला, आणि म्हणून मी याला मदतीसाठी उभे राहिले होते. <clears throat> गाववाला होता बरं का तो, तरी वैतागला होता. आणि मी बाहेरून आलेली पोटभरी, तरी मी त्याला मदत केली. माझी सवय आहे <clears throat> की एखाद्यावर अन्याय होत असेल ना, मी तिथं प्रतिकार करत असते. <clears throat> कल्पनाताई 100% होईल ना त्याच्यावर कारवाई, असं कसं काय? <clears throat> हे काय दोन चार लोकांनी काय फरक पडतोय मला? आणि ना तुमच्याकडं कुठलं पद आहे ना तुमचं काय आहे, तुम्ही फक्त आपलं उठायचं आणि भुकायचं हेच काम चालू आहे तुमचं, आणि काही कारण नाही, काही कारण नाही. करत राहा तुम्ही, तुमची पात्रता लोकांना कळते. आणि सांगितलं मी की मी केलेलं आहे, मला जे करायचं ते केलेलं आहे. आता हे जे जे बोलतायत ना ते ते यांनी तिथं दाखवावं, माझ्याबद्दल कोणचे यांना रेकॉर्डिंग येत आहेत, कोणचं काय येत आहे, काय व्हॉइस मेल येत आहे त्यांना, ते सगळं यांनी तिथं दाखवावं. कारण मी तर काय असं चुकीचं काहीच बोललेली नाहीये. मी बोललेली तर ते तुम्ही सिद्ध करा, मी तर बोललेलीच नाही. पण तुम्ही जे दररोज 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 बरळताय, आणि शिवाय मला म्हणजे मला माझी लोकं सांगतायत की ते तुमचा व्हिडिओ बघायला गेला ना की तो व्हिडिओ दिसतो, म्हणजे काय माझं नाव घ्यायचं, तर माझी नावं जी लोकं घेतात ना ते व्हिडिओ दिसतच असतात. मग तिथून कळून जातं की अरे किती भूक आहे यांना व्ह्यूजची, त्याच्यासाठी. आणि नाही माझं नाव घेतलं तर 400-500च व्ह्यूज असतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. जाऊ दे, हरकत नाही. <coughs> ए पिल्लू, विकची गोळी आण ग तिथून, खिचखिच हो गया.
बाकी कसे आहात सर्व? हो, बीडची खरंच खूप जास्त बदनामी होत आहे, खरंच होत आहे, खरंच बदनामी होत आहे बीडची. पवार बोलतो माझी बायको पळून गेली. आता या पवाराची बायको कुठून देऊ बरं मी आणून, सांगा तुम्ही. असे लोक करतात अहो, काय करावं यांना. तो आला आणि मला म्हणतो ताई शेजाऱ्यासोबतच माझी बायको पळून गेली. तुम्हाला कमेंट करायला मी इकडे आलो. FK film, thank you so much. Hingoli. बेधडक बेदरकार रोखठोक सत्य बिंदास्त आणि ते खौफ बोलणारे व्यक्तिमत्व आदरणीय. मी सुनीता ताई नाही हो, संगीता ताई आहे दादा. बेखौफ. श्रीपाद गोसंवर्धन दादा, स्पष्ट लाईव्ह मत या चॅनलला माझा नंबर आहे, घ्या तिथनं, ते पण चॅनल माझंच आहे. अरे बापरे, का बरं? ईश्वर कुशारी, जय भगवान, जय गोपीनाथ ताई. रेणूने चांगले नाही केले, हा अरुणाने. ज्याचं त्याचं पाप पुण्य त्याच्याजवळ, इथं करा आणि इथंच भरा. <clears throat> एखाद्या निष्पाप व्यक्तीसोबत तुम्ही जर खेळ कराल, त्याच्यासोबत जर तुम्ही खेळ खेळाल तर त्याचे भोग इतके भोगावे लागतायत ना, खरं सांगते मी. जसं की त्या नगरसेवकाला मी निस्वार्थ भावनेने त्याला मदत केली, म्हणजे त्याच्या मित्रांनी त्याला इतकं लुटलंय, परंतु तो विनाकारण मला बदनाम करतोय काहीच कारण नसताना. भोग भोगेल तो त्याची. कसं असतं, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. एकदा ते लिमिट संपलं ना की कुणीच गप्प बसत नसतं. <clears throat> आज ना काही टोळ्या आहेत ज्या एकत्र झाल्या आहेत आणि मला <laughs> आता याचा विचार तुम्ही करा, जी करोडो लोक होते विरोधात मध्ये, करोडो, त्यांना घाबरले नाही. ते करोडो लोक आहे ना माझ्या विरोधातले, कधी माझे समर्थक झाले मलाच कळलं नाही. ते करोडो लोक मला आता फोन करून सांगतायत, ताई आम्ही त्यावेळेला तुम्हाला वाईट बोलत होतो, पण आज आम्हाला कळतंय तुम्ही योग्य आहात.
ह्याच विषयावर बोलते की कधीही कुणाच्या एकटेपणाचा गैरफायदा घ्यायचा नाही, कधीच घ्यायचा नाही. मी एकटी नाहीये, माझ्यासोबत माझी भगवद्गीता आहे, माझ्यासोबत माझं संविधान आहे, मी एकटी नाही. काय असतं ना, आपण ज्या वेळेला निस्वार्थी असतो ना त्यावेळेला आपण आपलं मत मांडत राहायचं. पिलू किती आवाज देतो बंड्या बघ. काय म्हंटल बाबू? ही लोक आहे ना विसरून जातात की ज्या वेळेला आपण कुणाला तरी बोलतो ना त्यावेळेला माझं म्हणजे मी म्हणते ना की मी जेव्हापासून सोशल मीडियावर आले की अगोदर मी फेसबुकवर होते, फेसबुकवरच, टिकटॉकवर पण होते मी. टिकटॉकवर पण माझे बरेच हे होते त्यावेळेला पण माझे फॉलोअर्सच असायचे ना त्याच्यावर. हां, टिकटॉकला पण बरेच फॉलोअर्स होते माझे. मला वाटतं काहीतरी 70 का काय हजार जवळजवळ गेले होते. आणि तिथेही मी असंच रोखठोक बोलायची, मला जे वाटत होतं ना मी त्याच्यावर बेधडक बोलायची. त्याच्यानंतर फेसबुकला तर मी अगदी त्याच्या अगोदरपासून आहे. फेसबुकला तर मराठा क्रांती मोर्चा जेव्हापासून चालू झाला ना तेव्हापासून मी ऍक्टिव्ह होते फेसबुकवर आणि अगदी समर्थनात. चाकणला जी दंगल झालेली आहे ना, म्हणजे राजकीय हेतूने त्या चाकणच्या आमदाराने राजकीय हेतूने जी दंगल घडवून आणली होती ना त्याला साक्षीदार मी आहे. दंगल घडवलेली त्या माणसाने त्याच्यासाठी. आणि तिथं त्या दंगलीमध्ये जे निष्पाप मुलं अडकलेले आहेत ना त्यांच्या बाजूने मी बोलते कोर्टामध्ये की त्या मुलांना सोडा, त्या राजकारण्याला त्या आमदाराला काय करायचं ते करा, त्या लेकरांना नका त्रास देऊ. कारण याने प्री प्लॅनिंग करून याचा राजकीय हेतू, कारण त्यावेळेला तो माजी आमदार होता, त्यावेळेला आजी आमदार हे सुरेश भाऊ गोरे होते चाकणचे. आणि अक्षरशः मी कोर्टात मध्ये माझा जबाब आहे, कोर्टात मध्ये अशी कामं मी करते हो असले.